मित्रांनो, विलेल्या मेंढीला आणि खास करून जर आपल्या मेंढीला दोन तीन पिल्लं असतील अशा वेळेस सकस खुराक देणं अतिशय गरजेचं आहे. खुराकामध्ये बघा, आपण आपल्याकडे आता दोन मेंढ्या विलेल्या आहेत, दोन मेंढ्यांना पाच पिल्लं आहेत. त्यांच्यासाठी तीनशे ग्रॅम शेंगदाणा पेंड घेतली. हाय प्रोटीन डाएट आहे, चांगला प्रोटीनची कमतरता भरून काढणार आहे, दूध उत्पादनाला मदत करणार आहे. सोबत घेतोय आपण इंद्रनील, किंवा तुमच्याकडे जी चांगली मिळते चांगल्या कंपनीची ती गोळी गोळी तुम्ही वापरू शकता पॅलेट. आणि हे सर्व खाण्यासाठी भुसा वापरतोय आपण तीनशे ग्रॅम. असं हे टोटल एक किलोचा खुराक आहे. विलेल्या मेंढ्यांमध्ये बघा आपण बेस्ट मिन गोल्ड हे मिनरल मिक्सचर वापरतोय. हे अतिशय म्हणजे हे स्किप करू नका. ज्या वेळेस मेंढीला आपल्या दोन तीन पिल्लांपुरतं दूध उत्पादन पाहिजे, अं, नंतरच्या वेताला आपल्याला चांगल्या रिप्रोडक्शन पाहिजे पुन्हा पुन्हाच्या वेताला, तर त्यासाठी आपल्याला हे मिनरल मिक्सचर देणं अतिशय गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, आपल्या ह्या मेंढीला तीन पिल्लं आहेत. तिन्ही पिल्लं बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित टकाटक आहेत. चार दिवस वयाची ही पिल्लं आहेत, तिन्ही पिल्लं सुदृढ आहेत. अशा मेंढ्यांना दूध उत्पादनासाठी त्यांची झालेली वेणीच्या काळात झालेली शारीरिक झीज भरून काढण्यासाठी आपल्याला हाय प्रोटीन डाएट खुराक प्लस चाऱ्यामध्ये द्विदलवर्गीय चारा ज्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असतं, दूध उत्पादनाला चांगला आहे, शरीराची झीज भरून काढायला चांगला आहे. अशा प्रकारे आपण दिलेल्या मेंढ्यांचं नियोजन करतो.